मी धनश्री स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मनसर, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. मनसर हे स्थान नागपूरवरून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. एकांतात रामटेकवरून मनसर या स्थानावर आलेले होते. सर्वज्ञाच्या काळामध्ये या स्थानावर लिंगाचे मंदिर होते. या स्थानाची लीळा सर्वज्ञांनी लघुदेवावर हिवरडीला सांगितलेली आहे. स्वामी म्हणतात, बाई नामापासून आणि स्थानापासून वेदू होतो. म्हणजे नामापासून आणि स्थानापासून वेद संचारतो. याच वेदावर स्थानावर आपली ही लीळा अवलंबून आहे. ती म्हणजे श्री क्षेत्र मनसर, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकांतात परिभ्रमण करीत असताना रामटेकवरून मनसरला आले होते. रामटेकला स्वामी ज्या ओट्यावर बसायचे त्याच ओट्यावर एक ब्राह्मण येऊन बसल बसले होते आणि त्या ओट्यावर बसून ते अनुष्ठान म्हणजेच जपजाप्य करीत होते. ते जपजाप करीत असताना ते मध्येच विसरून जायचे आणि त्या ब्राह्मणाला आकृतीहीन अवर्णनीय असा आनंद म्हणजेच त्यांना स्थिती आनंद होत होता. असे इकडे चालू असताना थोड्या वेळातच तिथे रामटेकच्या मंदिरात पुजारी आले. मग त्या पुजाराने त्या ओट्यावर पाणी शिंपडले, तुळशीचे पान वाहिले, ओट्यावर फुले वाहिली, धूप आरती केली आणि नंतर आतमध्ये जाऊन देवतेची पूजा केली. हे सगळं पाहून त्या ब्राह्मणाने पुजाराला विचारले की बाबा, तुम्ही या ओट्याला धूप आरती केली, मंगळ आरती केली, तर असे का केले? का म्हणून तुम्ही या ओट्याची पूजा करीत आहे? तेव्हा तो पुजारी त्या ब्राह्मणाला म्हणाले, पहिले या ओट्यावर एक सुंदर सामर्थ्यवान पुरुष बसीत होते, तेव्हा मी त्यांना धूप आरती मंगळ आरती करायचो. आता ते इथे नाही आहे, म्हणून मी या ओट्याची पूजा करतो. त्या ब्राह्मणाने त्या पुजाराला विचारले, ते सामर्थ्यवान पुरुष आता कुठे आहे, कुणीकडे गेले? तेव्हा त्या पुजाऱ्याने त्या ब्राह्मणाला सांगितले, ते आता मनसरकडे निघाले. मग तो ब्राह्मण विलंब न लावता मनसरकडे आले. तेव्हा सर्वज्ञ तळ्याच्या पश्चिम काठावरील शिळा इथे आसन झालेले होते.
सर्वज्ञांनी चारही दिशेचे अवलोकन केले. मग सर्वज्ञ तळ्याच्या दक्षिण काठावरील लिंगाच्या मंदिरात गेले. मंदिराच्या सभामंडपात आले. त्याच वेळेस ब्राह्मण तिथे आला. ब्राह्मणाने सर्वज्ञांना पाहून दंडवत घातले. तेव्हा सर्वज्ञ यांना विचारतात, भटो, तुम्ही आम्हाला पूर्वी कधी पाहिले होते का किंवा आमच्याविषयी काही ऐकले होते का? तेव्हा तो ब्राह्मण स्वामींना म्हणतो, हो जी, ऐकले होते. भोगरामच्या पुजाऱ्याने सर्वज्ञाचे सौंदर्य लावण्य सांगितलेले. मग मी तेव्हा त्या पुजाऱ्याला विचारले की सर्वज्ञ कुणीकडे गेले? त्यांनी सांगितले मनसरकडे गेले. मग तसाच मी इथे आलो. असे म्हणतात. त्या ब्राह्मणाला परत अवलोकीय स्थिती आनंद प्राप्त झाला. मग सर्वज्ञ श्री स्वामी या स्थानावरून निघाले. त्यानंतर या भक्तांनी स्वामीच्या श्री चरणावर मस्तक ठेवून स्वामींना घरी येण्यासाठी विनंती केली आणि स्वामींनी विनंती स्वीकारसुद्धा केली. हे पूर्वार्धातली लीळा स्वामींनी जालनामध्ये बाईसांना सांगितली होती. मनशिळा आसनस्थान हे स्थान आसनस्थान मंदिराच्या वायव्य दिशेला तलावाच्या पश्चिम दिशेला स्थित टेकडीवर आहे. इथे जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहे. हे ही शिळा अर्थात चट्टानपुरी नमस्कारी आहे. हे स्थान वंदनीय तर आहेतच, सोबत रमणीय सुद्धा तितकंच आहे. मनशिळा आसन स्थानावर जाताना मध्ये दोन स्थान लागतात, ते मांडलिक आहे. चक्रधर स्वामी इथे मागे टेकून बसायचे, त्यामुळे त्यांचा स्पर्श इथे झालेला होता, त्यामुळे हे स्थान वंदनीय आहे.
अनंत ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. एकांतामध्ये स्वामी महाराष्ट्र परिभ्रमण करीत असताना भोगराम म्हणजेच रामटेकला आले होते. तेव्हा तिथे सर्वज्ञांना बोनेबाईंची भेट झाली होती. स्वामींचे रामटेकला बरेच दिवस वास्तव्य देखील होते. रामटेकला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या ओट्यावर बसायचे, जो भोगरामीचा ओटा होता, ज्या ओट्यावर स्वामींची आराम आणि निद्रा व्हायची, त्याच ओट्यावर जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या रामटेकवरून मनसरला गेले होते आणि मनसरला गेल्यानंतर एक ब्राह्मण त्या रामटेकच्या ओट्यावर येऊन बसतो, तेव्हा त्या ब्राह्मणाला त्याच ओट्यावर चमत्कारी स्थिती झालेली असते. तेव्हा नामापासून वेद होतो, वेद संचारतो, अशी ही लीळा मनसरला जाऊन तो ब्राह्मण स्वामींना भेटतो, ती ही लीळा आहे. तर भोगरामी अवस्थान जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भोगरामीला आले होते, बोनेबायांची भेट झाली होती. परंतु ही लीळा जेव्हा सर्वज्ञ स्वामी खडकुलीला होते तेव्हा बोनेबायांची भेट झाली. तेव्हा बोनेबाई सर्वज्ञांना पाहून हे तर आमचे नगीनदेव आहे असे म्हणतात. तेव्हा बाईसा त्यांना म्हणतात, नगीनदेव म्हणजे काय? तेव्हा स्वामींनी भोगरामीची ही लीळा खडकुलीला बाईसांना सांगितलेली होती. मोनी वेशा वेशाचा स्वीकार करून पूर्वार्धात स्वामी महाराष्ट्र परिभ्रमण करत होते. या मोनी वेशामध्येच स्वामी इथे आले होते.
भोगरामीला स्वामींचा बरेच दिवस म्हणजेच दहा महिन्यांचं वास्तव्य होतं. सर्वज्ञांच्या वेळेस भोगरामीला रामाचे मंदिर होते. सर्वज्ञ चक्रधर स्वामी रामाच्या मंदिराच्या पश्चिमेस पट्टीशाळा होती आणि त्या पट्टीशाळेला लागूनच जो ओटा होता त्या ओट्यावर स्वामीचे आसन व्हायचे, निद्रा व्हायची. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गावामध्ये जाऊन भिक्षा करीत आणि भिक्षा करून आल्यानंतर ती भिक्षा कधी कापूर विहिरीकडे तर कधी शेंदूर विहिरीकडे, लक्ष्मणाच्या मंदिराकडे तर हनुमंताच्या मंदिराकडे, कधी सीतेच्या नाणीकडे तर कधी लिंगाच्या मंदिरात तर कधी तलावाकडे, जिकडे फिरत जात तिकडे स्वामी भिक्षा करीत असत. असे बरेच दिवस स्वामींचे वास्तव्य या भोगरामी या स्थानावर होते. भोगरामाच्या मंदिरामध्ये ज्या ओट्यावर स्वामी बसीत, एके दिवशी बोनेबाई म्हणजेच मायलेकी रामाच्या मंदिरामध्ये देवतेच्या दर्शनाला बोनेबाया आल्या. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तिथे ओट्यावर बसलेले दिसले तेव्हा स्वामींना दंडवत केले, श्रीचरणास लागला. तेव्हा बोनेबाया स्वामींना विचारतात, आपले नाव काय? तेव्हा स्वामी काहीच बोलत नाही, गप्पच होते. मग बोनेबायाच म्हणतात, आपले नाव काय नगीनदेव आहे का? तेव्हा स्वामी मानेने मान हलवून होकार देतात. मग त्या बोनेबाया अगोदर स्वामींची पूजा करतात, नंतर भोगरामाची पूजा करतात. पूजा करून झाल्यावर त्यांनी स्वामींना विनंती केली की नगीनदेव हो, आमच्या गुफेत चालावे जी. आणि त्यांची ही विनंती स्वामींनी मान्यसुद्धा केली. स्वामींना तिथे जाण्याची इच्छा झाली. स्वामी त्यांच्यासोबत गुफेत गेले. मग बोनेबायांनी बसण्यासाठी स्वामींना आसन टाकले. मग स्वामींना भोजन दिले. तिथेच त्यांच्या गुफेत गुळा झाला, वेळा झाला. तेव्हा स्वामींना विनंती केली की नगीनदेव हो, इथे असाल तोपर्यंत आमच्याकडे भोजन करा. सकाळी जसे असेल तसे भोजन करावे. संध्याकाळी आम्ही भिक्षा मागून आणू, भिक्षेत जे काही येईल ते आपण भोजन करावे. स्वामींनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला. असा परिक्रम बरेच दिवस झाल्यानंतर स्वामी भिक्षा स्वतः करून येत तर कधी त्या बोनेबायांची त्यांच्या गुफेमध्ये जाऊन भोजन करीत आणि भोगरामाच्या मंदिरात ओट्यावर निद्रा करीत. तेव्हा येथील पुजारी स्वामींची पूजा करायचा, त्यांच्या श्रीचरणावर फुले ठेवायचा, धूप आरती, कपूर आरती करायचा, मग नंतरच देवतेची पूजा करायचा. असा क्रम बरेच दिवस चालला. मग स्वामी तिथून मनसरकडे निघून गेले. असे बत्तीस लक्षणीय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जेव्हा भोगरामावरून म्हणजेच रामटेकवरून मनसरला जातात तेव्हा काही काळानंतर या भोगरामालाच एक ब्राह्मण येतो आणि स्वामी तिथे बसायचे तिथेच येऊन बसतो आणि मनन चि चिंतन करत असतो. तेव्हा त्या ब्राह्मणाला चमत्कारी स्थिती झालेली जाणवते. ती स्थिती पाहून जप केलेले मंत्र विसरून जायचा. तेव्हा त्याने विचारले, असं का होत आहे? तेव्हा पुजारी सांगतो, या ओट्यावर बत्तीस लक्षणीय पुरुष बसत होते. आणि मग तो ब्राह्मण विचारतो, आता ते पुरुष कुठे आहे, कुठे गेले? तेव्हा तो पुजारी सांगतो, आता ते मनसरकडे गेलेले आहे. अशी ही लीळा भोगराम मनसर या स्थानांची आहे. इथले स्थान म्हणजे अवस्थान स्थान, संधिस्थिती स्थान, बीजेकरणी स्थान आणि लघुपरिचय स्थान अशी ही चार स्थाने भोगरामी अवस्थानी आहे.